श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना माहीतच आहे की शनिदेवाची मूर्ती ही काळी असते. पण शनिदेवाची मूर्ती काळी का असते, त्यामागं काय कारण आहे, कोणती कथा आहे, ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम आपण शनिदेवाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. शनिदेवाची मूर्ती सामान्यतः गडद रंगाची दिसते, कारण Shani Dev हे गडद आणि काळ्या रंगाशी संबंधित आहे आणि काळे कपडे, काळे तीळ, मोहरीचे तेल इत्यादी शनिदेवाला प्रिय वस्तू आहेत. Shani Dev हे न्याय आणि कर्माचे देवता मानले जातात आणि त्यांची पूजा घरात न करता मंदिरात करणे शुभ मानले जाते, जिथे मूर्तीसमोर उभे राहून भाविक हे दर्शन घेत असतात. रंग शनिदेवाला काळा रंग अतिशय प्रिय आहे. त्यांची मूर्तीसुद्धा काळ्या रंगाचीच असते. शनिदेवाचे वाहन हे गिधाडावर ते स्वार झालेले असतात. शनिदेवाची मूर्ती घरात न ठेवण्यामागं कारणे सुद्धा आहेत. वाईट नजर. शनिदेवाची वाईट नजर ज्या व्यक्तीवर पडते त्यांचा वाईट काळ सुरू होते, अशी एक पौराणिक कथा प्रचलित आहे. म्हणूनच शनिदेवाची मूर्ती घरी न ठेवण्याचा सल्ला दिय दिला जातो. शनिदेवाची मूर्ती घरात बसवण्याऐवजी किंवा सरळ रेषेत उभे राहून पूजा करण्याऐवजी मंदिरात जाऊन दर्शन घेणे अतिशय सुखकारक मानले जाते. त्यामुळे तुम्ही जर घरात शनिदेवाची मूर्ती ठेवली असेल तर ते विरुद्ध आहे. त्यामुळे तुम्ही घरात शनिदेवाची मूर्ती ठेवू नका. चला तर आता पाहूया शनिदेवाची मूर्ती काळी का? देवांना असुरावर विजय मिळवता यावा यासाठी महर्षी दधीचीच्या अस्थिपासून देवांनी वज्र हे अस्त्र निर्माण केले. महर्षीच्या अस्थिविहीन शरीरावर दहा संस्कार होत असताना त्यांची पत्नी पतिवियोगामुळे वेडीपिशी झाली व तिने आपल्या तीन वर्षाच्या बाळाला पिंपळाच्या ढोलीत ठेवून तिनं चितेत उडी घेतली. तिचे बाळ कसेबसे पिंपळाची फळे व पाने खाऊन जगत राहिले. एके दिवशी नारद मुनी तिथून जात असताना त्यांनी त्या मुलाला पाहिले आणि त्यांना ध्यान लावून त्यांची माहिती जाणली आणि त्यांनी त्या मुलाला सांगितले. मुलांनी विचारले, माझ्या वडिलांनी अकाली मृत्यू येण्याचं कारण काय आहे? नारद मुनी म्हणाले, शनीची महादशा. शनीची नजर त्यांच्यावर पडली म्हणजेच काय तर शनीची महादशा झाली, त्यामुळे तुझ्या वडिलांना देहांत झालं असं नारद मुनींनी त्या वडिला मुलाला सांगितले. आणि नारदांनी त्या मुलाचे नाव पिप्पलाद ठेवले आणि ब्रह्मदेवाची त्या मुलाला उपासना करायला सांगितली. पिप्पलादने ब्रह्मदेवाची घोर तपस्या करून मी ज्यांच्याकडे पाहीन तो त्या क्षणी भस्म व्हावा असा वर मागून घेतला. वर मिळताच पिप्पलादनी सर्वप्रथम शनिदेवाला आवाहन केले. Shani Dev समोर येताच पिप्पलादने त्यांच्यावर आपली दृष्टी रोखली. त्यामुळे शनीच्या अंगाचा प्रचंड दाह झाला. शरीर जळू लागले. ते पाहून सारे ब्रह्मांड हादरले. सर्व देवांनी शनिदेवाला सोडावे म्हणून पिप्पलादाची विनवणी केली. अखेरीस ब्रह्मदेवाने पिप्पलादाला सांगितले की जर शनिदेवाला सोडून दिले तर मी तुला दोन वर देईल. त्यामुळे पिप्पलादने आनंदाने शनिदेवाला सोडून दिले आणि पिप्पलादने ब्रह्मदेवाकडे दोन वर मागितले.
तर अशामुळेच शनिदेवाची मूर्ती काळी झाली असं सांगितलं जातं. तर आता पिप्पलादने ब्रह्मदेवाकडे दोन वर कोणते मागितले ते पहा. जन्मानंतर कोणत्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, जेणेकरून कोणीही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. म्हणून बालकाच्या पत्रिकेत शनिदोष हा नसतो हे सर्वांना माहीतच आहे. आणि दुसरा वर म्हणजे काय, तर माझ्यासारख्या अनाथाला आश्रय देणाऱ्या पिंपळाची जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी जल अर्पण करीन त्या व्यक्तीच्या शनीच्या कोणत्याही महादशेचा प्रभाव पडता कामा नये. म्हणूनच तुम्हाला सांगितलं जातं की जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाला जल नक्कीच अर्पण करा. त्यामागं हा वर सांगितला जातो. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव गुप्त झाले. तेव्हा आगती आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर पिप्पलादने आघात केला आणि त्यांना शापमुक्त केले. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले, त्यामुळेच त्याला पूर्वीसारखे चालता येईना आणि तेव्हापासूनच शनिदेवाला शनी शनेचरती या अर्थाने ओळखले जाते, म्हणजेच शनेश्वर, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटले जाते. आणि आगीच्या जळल्यामुळे शनीची काया काळी पडली, म्हणजे शनीची मूर्ती ही काळी झाली. शनीची मूर्ती काळी असण्याचे आणि शनिदोष निवारण्यासाठी पिंपळाच्या पूजेचे महत्त्व आपल्याला या कथेतून समजून आलेच आहे. यामुळे शनीची मूर्ती काळी असते असं शास्त्रात सांगितलं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.